आजकाल लोकांची जीवनशैली झपाट्याने बदलत आहे. त्यानुसार माणसाचे वागणे, कामाची पद्धत, आहार अशा अनेक गोष्टी बदलत आहेत. बदलत्या काळानुसार काही लोक अतिप्रमाणात मांसाहार करत आहेत. अनेक लोक असे आहेत ज्यांना मांसाहार केल्याशिवाय अन्न जात नाही. माणूस असो वा प्राणी, प्रत्येक जण आपापल्या आवडीनुसार अन्न खातो. काही प्राणी फक्त मांस खातात तर काही प्राणी फक्त गवत खाऊन जगतात. मनुष्य हा एकमेव प्राणी आहे जो शाकाहारी आणि मांसाहार दोन्हीही करतो. पण मांसाहार करणे कितपत योग्य आहे हे आपल्याला माहीत आहे का? आज आपण धर्मग्रंथात याबद्दल काय सांगितलेले आहे, तसेच भगवान श्रीकृष्ण मांसाहाराबद्दल काय म्हणतात हे जाणून घेणार आहोत. धर्मग्रंथात मांसाहाराला काय म्हटले आहे? हिंदू धर्मग्रंथात मांसाहाराला तामसिक भोजन म्हटले आहे. मांसाहार केल्याने बुद्धी भ्रष्ट होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आजकाल अज्ञानामुळे लोक मांसाहार करणे पसंत करतात. आजकाल लोक शाकाहारी हे गवत खातात असे म्हणतात, पण श्रीकृष्ण भगवंत म्हणतात की मांसाहार कधीही न्याय्य ठरू शकत नाही. जाणून घेऊया श्रीकृष्ण भगवंत असे का म्हणतात. कोणत्याही जीवाला मारणे आणि खाणे हे पाप आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मांस खाणे योग्य की अयोग्य हे भगवान श्रीकृष्णांच्या कथेवरून समजून घेता येईल. एके दिवशी श्रीकृष्ण यमुनेच्या तीरावर बसून बासरी वाजवत होते. त्याच वेळी एक हरिण धावत आले आणि श्रीकृष्णांच्या मागे लपले. हरिण घाबरलेले पाहून श्रीकृष्णांनी त्याला विचारले की तू इतका का घाबरला आहेस? तेवढ्यात तिथे एक शिकारीही आला. तेव्हा शिकारी श्रीकृष्णाला म्हणाला, हे हरिण माझे शिकार आहे, ते मला दे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे हरिण तुझे कसे होईल? कोणत्याही सजीवावर पहिला हक्क हा त्याचा स्वतःचा हक्क आहे. शिकारी पुन्हा म्हणाला, मी हे हरिण शिजवून खाईल, तू काहीही ज्ञान देऊ नकोस आणि मूकपणे हरण माझ्या स्वाधीन कर. श्रीकृष्णाने शिकाऱ्याला समजावून सांगितले की कोणत्याही जीवाला मारणे आणि खाणे हे पाप आहे. श्रीकृष्णाचे म्हणणे ऐकून शिकारी म्हणाला की कधीच वेदांचा अभ्यास केलेला नाही, मग मांस खाणे पाप आहे की पुण्य हे मला कसे कळणार? राजेही शिकार करतात, ते पाप मानत नाहीत का? त्यानंतर श्रीकृष्णांनी शिकाऱ्याला एका कथेद्वारे समजावून सांगितले. मगध देशाची गोष्ट. श्रीकृष्णांनी शिकाऱ्याला सांगितलेल्या कथेनुसार एकदा मगध राज्यात भीषण दुष्काळ पडला होता. दुष्काळामुळे त्या वर्षी मगधमध्ये अन्नधान्याचे उत्पन्न झाले नाही.
राजा मनात विचार करू लागला की या समस्येवर लवकर उपाय शोधला नाही तर लोक उपाशी मरतील. त्यानंतर राजाने आपल्या सर्व मंत्र्यांना सभागृहात बोलावले. राजाने सर्वांना विचारले की या समस्येतून बाहेर पडण्याचा सर्वात सोपा उपाय कोणता? तेव्हा एक मंत्री उठला आणि म्हणाला, महाराज, यावेळी सर्वात स्वस्त आणि उत्तम अन्न फक्त मांसच असू शकते. तांदूळ, गहू इत्यादी पिकवण्यासाठी खूप वेळ आणि खर्च लागतो. त्यावेळी मगधचा प्रधान मात्र गप्प होता. राजाने विचारल्यावर तो म्हणाला, महाराज, माझ्या मते मांस हे स्वस्त किंवा उत्तम अन्न नाही. मी उद्या या विषयावर माझे मत तुमच्या समोर मांडू शकेन. मला आज वेळ हवा आहे. राजाने पंतप्रधानांचे म्हणणे मान्य केले आणि दुसऱ्या दिवशी येण्यास सांगितले. 2 तोळे मांसाची किंमत. मग त्याच दिवशी रात्री ते त्या मंत्र्याच्या घरी पोहोचले, ज्याने राजाला मांस हे सर्वोत्तम अन्न असल्याचे सांगितले होते. पंतप्रधानांनी त्या मंत्र्याला संध्याकाळी आजारी पडल्याचे सांगितले. त्याची प्रकृती अत्यंत वाईट आहे. वैद्यजींनी म्हटले आहे की जर एखाद्या शक्तिशाली माणसाचे 2 तोळे मांस मिळाले तर महाराज लवकर बरे होतील. तुम्ही राजाच्या सर्वात जवळ आहात आणि तुम्ही तुमच्या शरीरातील 2 तोळे मांस देऊन राजाला आत्ता वाचवू शकता. तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला या 2 तोळे मांसाच्या बदल्यात 1 लाख सोन्याची नाणी देऊ शकतो. मी तुमच्या नावावर मोठी संपत्तीही करेन. प्रधानांचे बोलणे ऐकून ते ताबडतोब घरात गेले आणि 1 लाखाची सोन्याची नाणी घेऊन प्रधानांकडे आले. प्रधानांना 1 लाख सोन्याची नाणी देताना ते म्हणाले, महाराज, या सोन्याच्या नाण्याने दुसऱ्याचे मांस विकत घ्या आणि मला जीवदान द्या. त्यानंतर प्रधान एक एक करून सर्व मंत्र्यांच्या घरी गेले आणि त्यांना 2 तोळे मांस देण्यास सांगितले. एकाही मंत्र्याने मांस देण्यास मान्य केले नाही. या उलट प्रत्येकाने प्रत्येकी 1 लाख सोन्याची नाणी पंतप्रधानांना दिली. मांसाहार पाप की पुण्य? दुसऱ्या दिवशी सर्व मंत्री वेळेपूर्वीच राज्यसभेत हजर झाले. राजाची तब्येत बरी आहे की नाही हे प्रत्येकाला जाणून घ्यायचे होते. काही वेळाने राजा येऊन सिंहासनावर बसला. राजाला स्वस्थ पाहून सर्व मंत्री आश्चर्यचकित झाले. त्यानंतर प्रधानांनी राजासमोर 1 कोटी सोन्याची नाणी ठेवली. राजाने पंतप्रधानांना विचारले, एवढा पैसा आला कुठून? तेव्हा प्रधान म्हणाले, महाराज, 2 तोळे मांसाच्या बदल्यात हे सर्व पैसे मी जमा केले आहेत. सर्वच मंत्र्यांनी जीव वाचवण्यासाठी ही किंमत मोजली आहे. आता तुम्ही सांगा साहेब, मांस स्वस्त की महाग? प्रधान काय म्हणाले ते राजाला समजले. तेव्हा मगधच्या राजाने लोकांना कष्ट करण्याची विनंती केली. काही दिवसांनी लोकांच्या मेहनतीमुळे मगधची शेतं पिकांनी भरून वाहू लागली आणि अन्नसंकटही संपले. ही गोष्ट संपल्यानंतर शिकाऱ्याने मांसाहार सोडला आणि शिकार करणेही सोडून दिले.